माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार महादेव निर्मळ यांना सध्या प्रचारामध्ये आघाडी घेतलेली असून कॉर्नर बैठकीचे सभेमध्ये रूपांतर होताना दिसून येत आहे. जनतेचा महादेव निर्मळ यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याने त्यांचा विजय निश्चित असल्याचे मतदारसंघात मतदारातून बोलले जात आहे. निर्मळे उभे आहेत. कुठले कुठले मुद्दे घेऊन आपण या राजकारणामध्ये, या इलेक्शनमध्ये पुढे सरकत आहात?
माजलगाव विधानसभा मतदारसंघ यामध्ये धारूर तालुका, वडवणी तालुका आणि माजलगाव तालुका असे 3 तालुके येतात. आणि आम्ही आज सतत आमचे छोटे बंधू माधवतात्या निर्मळ यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आम्ही कमीत कमी या मतदारसंघामध्ये तात्या तर 4 महिन्यापासून फिरतात, पण मी त्यांचा ज्येष्ठ बंधू राजाभाऊ निर्मळ मी पण या मतदारसंघामध्ये कमीत कमी 1.5-2 महिन्यापासून दौरा करत आहे. तर विषय असा आहे की ह्या मतदारसंघामध्ये मूलभूत गरजा ह्या तरी आजपर्यंत पूर्ण झालेल्या नाहीत. रस्ते असतील किंवा पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर आम्ही फिरताना आम्हाला म्हणजे फार म्हणजे असं वाटलं की बाबा इतक्या दिवस झाला आपला देश स्वतंत्र होऊन आणि आपल्या मतदारसंघाची काय दुरावस्था आहे, ही दुरावस्था आम्ही दूर करण्याचं आमच्या मनामध्ये ठरवलं आहे. जनतेनं जर आम्हाला संधी दिली आणि त्या संधी दिली तर आम्ही जनतेचे प्रश्न या 3 मूलभूत गरजा तर सोडू सोडू, पण त्याहीपेक्षा त्याच्या पुढं जाऊन सामाजिक काही प्रश्न असतील, काही उद्योगाचे प्रश्न असतील, काही आरोग्याचे प्रश्न असतील, हे पण प्रश्न सोडविण्यासाठी आम्ही तत्पर आहोतच त्यांच्यात. दुसरा प्रश्न म्हणजे सतत आम्ही पण शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांचा प्रश्न फार मोठा आहे. कसं आहे, वातावरण दरवर्षी काय सारखं राहत नाही. कधी दुष्काळाची परिस्थिती असते तर कधी ओला दुष्काळ पडतो. ह्या माध्यमातून शेतीचं पीक आहे हे चांगल्या प्रमाणात येत नाही. कधी पाऊस जास्त झाल्यामुळे जातं तर कधी पाऊस कमी पडल्यामुळे जातं. आणि शेतकरी हा माझा राब राब राबतो 6 महिने आणि त्याच्या शेतीला व्यवस्थित भाव न भेटत असल्यामुळं आम्ही 2007-8मध्ये शेतीशी निगडीत असा व्यवसाय धारूरमधील नर्मदा ॲग्रो जिनिंग असेल, तसेच भोपा येथील नर्मदा कोटॅक्स असेल किंवा मैंदा येथील नर्मदा फायबर्स असेल, अशा आमच्या शेतीशी निगडीत अशा 3 जिनिंग आहेत. आणि जिनिंगच्या माध्यमातून आम्ही सतत शेतकऱ्यांना क्विंटलच्या पाठीमागं, प्रति क्विंटलच्या पाठीमागं 100 ते 125 रुपये दर जास्त देण्याचा प्रयत्न केला. आणि त्या अनुषंगानंच परत शेतकऱ्याची आम्हाला जाणीव असल्यामुळे आम्ही गेल्या वर्षी धारूर येथे सोयाबीनचा प्लॅन्ट टाकला. त्या प्लॅन्टची रोजची कॅपॅसिटी 400 टनाची आहे, म्हणजे 4000 क्विंटल सोयाबीन लागतंय. आणि तिथं पण आम्ही सोयाबीनला 150 ते 200 रुपये प्रति क्विंटल जास्तीचा भाव देण्याचा प्रयत्न करतो. आमचं निर्मळ कुटुंब आहे, यांनी हमेशा समाजाचा एक चांगल्या प्रकारे सुधारणा करायची किंवा समाजाला एक आपल्या कुठंतरी आपल्या त्यांच्या पाठीवर हात ठेवायचा आणि त्यांच्या पाठीवर हात ठेवून त्यांचं काहीतरी आपल्या माध्यमातून भलं व्हावं हे हमेशा आम्ही प्रयत्न केलेला आहे पूर्ण निर्मळ कुटुंबियानं. आणि भविष्यात जर माजलगाव मतदारसंघातील जनतेनं आम्हाला संधी दिली सेवा करण्याची तर त्या संधीचा आम्ही निश्चितच सोनं करू आणि माजलगाव मतदारसंघ एवढा विकसित करू की अक्षरशः म्हणजे आजूबाजूच्या लोकांनी म्हणजे तोंडात बोट घातलं पाहिजे एवढा विकसित करू आणि सततचे प्रश्न गांभीर्यानं सोडवायचा प्रयत्न करू. मग माजलगाव असेल, वडवणी असेल, अनेक प्रश्न भेडसावतात माजलगाव मतदारसंघामध्ये फिरत असताना. वाडी वस्ती तांड्यावर जर गेलो तर आम्ही तर तिथं रस्त्याची दुरावस्था झाली, पार म्हणजे गुडघ्या इतकाले खड्डे आहेत. त्या खड्ड्यातून मोटरसायकल किंवा फोर व्हीलर चालवायची म्हणले तर कसरत आहे. मला सांगा, एखादा व्यक्ती जर आजारी पडला आणि त्याला हॉस्पिटलला आणायचं म्हणलं तर त्याला त्या रस्त्याने किती वेळ लागेल, त्यामुळं त्याच्या एखाद्या वेळेस जीवितहानीसुद्धा होऊ शकते. हा या अगोदरचे जे लोकप्रतिनिधी होते आणि विद्यमान कोणी आमदार असतील त्यांनी हा प्रश्न गांभीर्यानं विचारात घ्यायला पाहिजे होता, पण त्यांना घेतलेला नाही हा प्रश्न. ह्या सगळ्या जी समस्या आहेत आपल्या माजलगाव मतदारसंघामध्ये त्या समस्या अगदी आम्हाला संधी दिल्यावर आम्ही हिरहिरीनं सोडवायचा प्रयत्न करू, एवढंच सांगतो आणि जास्त वेळ घेत नाही, थांबतो.
या ठिकाणी दोन पक्षाचे उमेदवार आहेत, कडू आव्हान आपल्या देखील समोर उभं आहे, याकडे आपण कसं पाहता?
चालतंय, कितीही पक्षाचे उमेदवार समोर उभे असू द्या, मायबाप जनता माजलगाव मतदारसंघातील ही माधवतात्या निर्मळ यांच्या पाठीमागे उभे आहे. त्याच्यामुळं आम्हाला कोण पक्ष कोण अपक्ष ह्याची काहीच भीती नाही आणि आम्हाला 100% खात्री आहे की 23 तारखेला माधवतात्या निर्मळ माजलगाव मतदारसंघातील संपूर्ण जनतेच्या आशीर्वादाने विजयी होणार म्हणजे होणार.
या ठिकाणी आपण ग्रामीण भागात फिरत आहात, शहरी भागात फिरत आहात, माजलगाव मतदारसंघामध्ये 3 तालुके आहेत, आपल्याला कसा रिस्पॉन्स मिळत आहे?
आम्हाला माजलगाव मतदारसंघामध्ये तिन्ही तालुक्यातून जनतेचा अगदी उत्तम प्रतिसाद भेटत आहे आणि चांगला प्रतिसाद आहे. आणि जनतेचा चांगला प्रतिसाद असल्यामुळं परवा एक घटना झाली माजलगाव शहरामध्ये. आमचे बंधू अपक्ष म्हणून उभे आहेत आणि विद्यमान आमदारानं पेपरमध्ये आमच्या नावाचं पोस्टर आणि आमच्या नावाचा फोटो टाकून आमचं चिन्ह प्रेशर कुकर असताना त्या ठिकाणी आमचं कूलर म्हणून चिन्ह टाकलं आणि माजलगावच्या जनतेची दिशाभूल करण्याचा जो प्रयत्न केला त्यांना, तो प्रयत्न त्यांच्या अंगलटी आला आणि आम्हाला ते कळाल्यानंतर आम्ही ते समोरचा कोण माणूस होता ते अतुल सोळंके वगैरे कुणी त्याच्यावर केस दाखल केली. म्हणजे विद्यमान आमदार हे रडीचा डाव खेळत आहेत आणि त्यांच्या पायाखालची अक्षरशः वाळू सरकलेली आहे असं मी सांगतो.
धन्यवाद.